महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव, महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
साई ग्रुप अवचितनगर येथील गणेश मंडळात नामदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची उपस्थिती. साई ग्रुप अवचित नगरमध्ये गणेश मंडळात नामदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर फटाक्यांच्या आवाजात व हलगीच्या तालात स्वागत करण्यात आले. यावेळी मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. साई ग्रुप अवचितनगर गणेश मंडळात अध्यक्ष सुनील कोरे, विजय पाटील, जमीर शेख, शहानूर अत्तार, प्रकाश माळी, जुबेर शेख, रोहन देशमुख व साई ग्रुप मंडळाचे आधारस्तंभ शिक्षण मंडळ सदस्य माननीय राजू उर्फ अर्जुन देशमुख, तसेच प्रमुख पाहुणे माननीय अस्लम फरास, माननीय महेश कलगुटकी, सुभाष मुरगुंडे सर, सामाजिक कार्यकर्ते अशोक मळगे, मारुती चौगले उपस्थित होते. तसेच अवचितनगरमध्ये असणारे आजूबाजूचे गणेश भक्त व अवचितनगर साई ग्रुपचे सदस्य रितेश देशमुख, अप्पासो मलकापुरे, इम्तियाज ओलमाने, तौसिफ नंदगावे, दीपक हडपद, गणेश चव्हाण, गौतम कांबळे, बुद्धम कांबळे, मारुती कांबळे, यासिन नदाफ, निलेश कांबळे, रोहित कोळी, पप्पू दादा, प्रज्वल चौगले, विक्रम पाटील, राजेश पाटील, रमेश पाटील, समर्थ कुराडे, जुबेर भाऊजी, समीर मुजावर, धनराज मल्लेवाडे ग्रुपमधील बालमंडळी आदित्य टोपाणे, अमीर मुजावर, आदित्य भोसले, ओम भोसले व सोहम कोरे, आयुष कलगुटकी, सौरभ कोरे, प्रथमेश कांबळे, अभिषेक कांबळे, अवचितनगरमधील सर्व कुटुंबातील सदस्य, महिला व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.